समग्र प्रगत पत्रक एच पी सी, विकास क्षेत्र सामाजिक भावनिक नैतिक विकास. याच्यातलं ध्येय आहे विविध संदर्भानुसार अनुभव शब्दसंपदा प्राप्त करणे.
हा, सगळ्यांनी लक्ष द्या प्लीज. सर बा, शूटिंग चालू आहे इकडं, युट्यूबवर जाणार सर.
सुचवलेला उपक्रम आणि कृती आहे अभंग, इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ्यघटक पंचवीस संतवाणी. याच्यामध्ये तीन अभंग आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे अर्थविना पाठांतर, संत तुकारामांचा अभंग आहे. दुसरा ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, संत चोखामेळांचा अभंग आहे. आणि तिसरा एसे केले या गोपाळे हा संत शेख मोहम्मदांचा अभंग आहे. त्याच्यामध्ये मुला मूल्यांकनासाठी केलेली कृती आणि उपक्रम अभंग कृतीसाठी घेतलेला आहे. शिक्षक पाठ्यपुस्तकांच्या साह्याने अभंगाचे वाचन करतात, तसेच नवीन शब्दांचे अर्थ सांगून भावार्थ प्रकट करतात. एक, अभंग ल लक्षपूर्वक ऐकतो. दोन, नवीन शब्दांचे अर्थ समजून घेतो. तीन, अभंगाचा भावार्थ लक्षात घेतो. चार, दैनंदिन जीवनात अभंगाचा वापर करतो. मूल्यांप मूल्यांकन रुब्रिक आहे. याच्यामध्ये क्षमतेमध्ये जाणीव जागृती प्रवाह, अभंग लक्षपूर्वक ऐकत नाही. पर्वत, अभंग लक्षपूर्वक ऐकतो पण शिक्षक मार्गदर्शनाची गरज आहे. आकाशमध्ये अभंग ल ऐकण्यात रुची दाखवतो. संवेदनशीलता, याच्यामध्ये प्रवाहामध्ये शिक्षकांनी अभंग गाण्यास सुरुवात केल्यानंतर तो सुरुवात करतो. पर्वतमध्ये अभंग गाण्यास प्रतिसाद देतो पण भावार्थ कळत नाही. आकाशमध्ये अभंगाचा आशय भावार्थ समजून गायन करतो. त्याच्यानंतर सर्जनशीलता, सर्जनशीलतेमध्ये प्रवाह, अभंगातील शब्दांचे अर्थ शोधण्यास रस दाखवत नाही. पर्वतमध्ये शिक्षकांच्या मार्गदर्शनाने लोकगीतांचा संग्रह करतो व यातील शब्द कोणत्या अर्थाने वापरलेले वापरले आहेत याची टिप्पणी करतो. आकाशमध्ये अभंगातील शब्द, वाक्य, आशय दैनंदिन संभाषणात वापरतो आणि शब्दसंग्रहाचा वापर करून भारुडे, लोकगीते, अभंग इत्यादींच्या रचना करतो, शब्दसंग्रह करतो, विविध कार्यक्रमात त्याचे सादरीकरण करतो.
छान सर. तुम्ही कुठलं विकास क्षेत्र घेतलं? सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास.
सामाजिक भावनिक नैतिक
म्हणजे हे तुमचं कोणत्या गटासाठी झालं? विकास क्षेत्र आपण कोणत्या गटासाठी घेतोय?
म्हणजे पायाभूतसाठी, बरोबर. आणि मग तुम्ही जो कंटेंट घेतलेला आहे, म्हणजे तुम्ही जी कॉम्पिटन्सी घेतलेली आहे ती त्या विकास क्षेत्रानुसार बरोबर घेतल्या, पण तो जो कंटेंट आहे म्हणजे इयत्ता जी आपण घटक जो निवडला आहे तो कितवीला निवडला आहे? चौथीला निवडला आहे. मग चौथी कोणत्या गटात गेली? चौथी ही पूर्वतयारीच्या गटामध्ये गेली. जर मग आपल्याला चौथीचा घटक निवडायचा असेल तर आपल्याला तिकडचा अध्ययन मानक घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही इकडचं विकास क्षेत्र घेतलं, त्याला अनुसरून ध्येय क्षमता बरोबर घेतली, पण तुमचा त्याचा अनुसरून असणारा जो पाठ्यांश आहे तो पाठ्यांश काय झाला, थोडा मिसमॅच झालेला आहे. बाकी तुमचा जो ओव्हरऑल त्याच्या कामगिरीच्या स्तरांचे जे वर्णनात्मक नोंदी आहेत त्या नोंदी वगैरे तुम्ही छान केलात, फक्त पाठ्यांश
डिफिकल्टी लेवल खूप आहे.
हो पाठ्यांश फक्त गेला.
डिफिकल्टी लेवल खूप आहे.
म्हणजे या गटाने देखील चांगला प्रयत्न केला, तर या गटासाठी सुद्धा आपण काय करूया, जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. हा सर, घाटे सर या.